नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाताईंचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलचा एक रिपोर्ट आहे. पैठण जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाकडून अंगणवाडी सेविकांना कामावर हजर अन्यथा कामावरून कमी करण्याची कारवाई केली जाईल असे पत्राने कळविण्यात आले आहे. या निषेधार्थ पैठण येथे गुरुवारी अकरा तारखेला एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी युनियनतर्फे निदर्शने करण्यात आली. प्रलंबित राज्यभरातील मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचे मागील एक महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय अंगणवाडी सेविकांनी घेतला आहे. त्यामुळे मागील एक महिन्यापासून अंगणवाड्यांचा बंद आहे. यामुळे स्तनदा माता अंगणवाडीत येणाऱ्या बालकांच्या पोषणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे असला तरी जोपर्यंत प्रलंबित मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संप सुरू ठेवण्याच्या निर्णयावर अंगणवाडी सेविका ठाम आहेत. दरम्यान जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाकडून कामावर हजर राहा अन्यथा कामावरून कमी करण्याची कारवाई केली जाईल असे पत्र अंगणवाडी सेविकांना देण्यात आले आहे. सेविका व मदतनीसांना नोटीस बजावते हा प्रकार चुकीचा आहे. याविरोधात सोळा जानेवारीला तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक एक महत्त्वाचा रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.